यावलमधून मात्र मनाला एक सुन्न करणारी घटना घडली आहे. ते म्हणजे यावल तालुक्यातील मनवेल गावात एका विवाहितेने आपल्या राहत्या घरातच आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुष्पा कोळी असं मृत महिलेचं नाव आहे. या विवाहित तरुणीने 22 जानेवारी रोजी रात्री 9च्या सुमारास राहत्या घरातच लाकडी आडूला ओढणीच्या सहाय्यानं आपलं आयुष्य संपवलं. तिला बेशुद्ध अवस्थेत तात्काळ यावलच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी आणलं. त्यानंतर तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी पुष्पा कोळी यांना तपासून मृत घोषित केलं. मयत तरुणीचा भाऊ देवेंद्र कोळी यांनी यावल पोलीस ठाण्यात खबर दिल्यावरून अकस्मात मृत्यूची तात्पुरती नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sikandar Tadvi हे करत आहेत.